हे गाईस, तर आज आम्ही जात आहोत अद्विकच्या घरी. तिथे आमचे फ्रेंड्स आहेत.
हे चल, तू ब्लॉग स्टार्ट मार.
बाय. तर आता आम्ही निघालो आहोत अद्विकच्या घरी जायला. आणि बघा, आमची पूर्ण चिल्लर पार्टी बसलेली आहे इथं. दादा आहे, तर मी आहे, तर स्मिती आणि तर माझी दीदी जीन्स.
पांचू दीदी.
आणि आता मम्मा येईल, बाबा.
नाही नाही नाही.
बस.
चला, आपण सगळेजण कुठे चाललोय?
अद्विकच्या घरी.
सॅटर्डे संडे एन्जॉय करायला.
सॅटर्डे ऑलरेडी संपलेला आहे.
संपलेला आहे. आमचे पप्पा ऑफिसवरून लेट आले, त्याच्यामुळे आम्ही आता चाललोय.
बघा, टायमिंग किती.
कोण कोण आहे बघा. बाबा, पनू दादा दिसत नाही. आमचा पनू थोडा काळा आहे, विठ्ठल आहे तो.
नाही बोलायचं.
दादा आहे ना.
पांजू दीदी आणि ही आहे आमची स्मिती.
बघितलं असेल सगळं ब्लॉग्स मध्ये. मम्मा, इग्नोर it.
का इग्नोर it स्मिती? का इग्नोर इट?
खरं बोलतोय आम्ही, खरं पण इग्नोर नाही करतोय.
अरे खरं.
का स्मिती का लाडकी आहे का?
हा.
आजीबिका पण लाडकी आहे माझी.
नाही.
अरे मोठे पप्पा कुठे तुम्ही येणार होतात?
हा, तो खूप एक्सायटेड असतो सॅटर्डे संडे आले की आपण कधी जातोय तिकडे.
ए, आपण लास्ट संडेला याला गेलो होतो ना, एल्प्रो मॉलला?
नव्हतो गेलो. एल्प्रो मॉलला गेलेला ना तुम्ही चौघे.
येस.
आणि आमचा डेलीचा व्लॉग, डेली नाही म्हणजे व्लॉग येतो तो सॅटर्डे संडेला येणार आहे. रोज सॅटर्डे संडेला येतोय, येणार आहे.
अदुला नाही काय अजून खायला घेतलंय?
त्याला खायला.
Five eight
तर आता ट्रॅफिक जाम मध्ये आम्ही फसलेलो आहे.
आणि तरी ह्यांची बकबक बंद नाही होती.
कोणाची ग?
पांचू दीदी, पन्नू दादा, सॉरी, पन्नू दादा.
मम्मा, आम्ही खेळायला जाऊ.
हॅलो, तर आम्ही फायनली आता इथे अद्विकच्या घरी जायला पोहोचलेलो आहोत. गाडी पार्क तिथे केलेली आहे आणि आता आम्ही वरती चालतोय.
नंबर प्लेट
आणि आम्ही आज चौघांनी ब्लॅक केलंय.
हा, सगळं मॅचिंग झालेलं आहे आमचं. ब्लॅक असं काही ठरवून ब्लॅक केलेलं नाहीये,
कॅमेरा मॅडम ब्लॅक घातलेला आहे.
अचानक ब्लॅक झालेलं आहे, है ना? चला.
हे कुठे आहे?
बाबा नाही होते बाबांना. ए, चल चल चल, आपण जाऊन येऊ, बॅग ठेवून येऊ.
अद्विक त्याच्या मोठ्या मम्माला आता भेटलेला आहे. लगेचच बाबा आले, बाबांना भेटतोय अद्विक.
आल्या आल्या ह्यांचं गेम पण चालू झालंय, कॅरम. आणि आहे चौघांचाच गेम, पण खेळतायत एक दोन तीन चार पाच सहा जण. बाप रे, दोन दोन टीम आहे का?
दोन दोनची टीम आहे. आणि
कोणाकोणाची टीम?
आणि दोघं हे दोघं ते दोघं.
Okay,
to
start.
पनू बसलाय मोबाईलवर टाइमपास करत.
तर हा आमचा अद्विक आहे. अद्विक, से हॅलो. विचार तुम्ही कसे आहात सगळे, विचार. तर अजून आमचा लाजतोय, पण आता आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला भूक लागलेली आहे. आता चला बघूया खाण्यासाठी काय बनतंय. हे तर इकडे त्यांचा गेम चालूच आहे. बघूया खायला काय बनतंय. विनू आहे
हाय.
आणि ही कोण आहे, हिला ओळखतं का बघा जरा. अरे ती काय खायला बनवते आज?
मी नाही बनवले, विनू नाही बनवले.
विनू काय बनवते आज?
वाटाण्याची भाजी, डाळ भात, चपाती.
अरे आम्ही इकडे आलोय स्पेशल खायला आणि हे काय तुम्ही घासपूस खायला घालताय? उद्या घासपूस का?
उद्या मस्त चिकन वडे.
अच्छा, आज घासपूस खायचं आणि उद्या चिकन वडेचा बेत केलेला आहे. तुम्हाला जर खायचे असतील तर नक्की या.
येस.
गो- आजूबाजूचा गोंधळ तुम्हाला ऐकायला येत असेल, किती गोंधळ चाललेला आहे चिल्ड्रन गँगचा. खूपच चिल्ड्रन गँग आहे. टीव्ही बंद करून ठेवलाय जरा रिलॅक्स होण्यासाठी.
जेवण झाल्यानंतर आम्ही रिलॅक्स होण्यासाठी खाली गार्डनला आलो आहोत.
हा,
आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही थोडं वॉकिंग करतोय, शतपावली.
शतपावलीच्या खूप पावले होतात. शत म्हणजे शंभर.
खूप छान आहे इथे, मस्त क्रिकेट खेळण्यासाठी छोट मंदिर. <laughs> बरे आहेत ना? <laughs> मगाशीच हे फ्रेंड्स आहेत आमच्या विनूचे फ्रेंड्स आहेत या. <laughs> हे फोटोशूट शिवाय ह्यांना काहीच नाही.
First first
काय झालं काय? ए इकडे ये, इकडे ये.
त्यांचं खेळणं काही थांबत नाहीये.
ए काय झालं, तुम्ही का आलात परत?
आणि पळायला
मग खाली खाली का आलात परत?
खाली पण झालं म्हणून वरती आलो.
बंद झालं खाली?
आम्ही आता खाली खो खो खेळणार आहे. हा, तिथं. खो खो नाही.
पण बंद झालं ना ते?
हा, अकरा वाजता.
किती वाजता बंद होतं?
आता हे बारा वाजता बंद होणार. हा, ह्याला सगळ्यांना माहिती, तुम्ही ब्लॉग बनवतात का?
हे बाहेरचं बाराला बंद होतं का?
ब्लॉग बनवतात ना?
बरं चला आता आपण निघूया का वरती जायला की?
आम्हाला खेळायचं इथे. खो खो खेळणार आहे, आमचं अर्ध राहिलंय.
कुठे खेळणार खो खो पण?
इकडं.
बरं खेळा खेळा खेळा.
तिकडे खेळा आपला ए ई विंगच्या इथे खेळा. चला, हा चला.
तिकडे गार्डन बंद झालंय तर यांचं खेळणं काय संपत नाहीये. यांचा अद्विक मम्माकडे आला.
खो खो सांगून पकडापकडीचा खेळ खेळतायत.
हे आमचा अद्विक आहे, त्याला ॲक्च्युली आईस्क्रीम खायचं होतं, पण त्याला आम्ही दहा रुपयाच्या डोनेटवरती भगवलेला आहे. आणि ही ख सगळ्यात कंजूस ही दिसते ना, ब्लॅक ब्लॅक आणि ते व्हाईट आहे, सगळ्यात कंजूस, सगळ्यात कंजूस आहे है ना तू?
मी आहे, मी आहे. काय
आता आमचा फ्लोर आलाय तर आम्ही चाललोय.
तूने क्या असर, मैं दिल का राज कहता हूँ कि जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया. संपलं.
अरे पोएम पाठ करा.